नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior K G, senior K G. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर तीन दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर दोन दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव एकोणचाळीस. कर्नाटकच्या तरुणांनी बिबट्याला पकडले जिवंत. लोणी मणअंकलगी शिवारात घडला थरार. दक्षिण सोलापूर आणि कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील सीमावर्ती भागात महिनाभरापासून दहशत निर्माण केलेल्या बिबट्यांना जेरबंद करण्यात यश आलंय. कर्नाटकच्या विजापूर जिल्ह्यातील चडचण तालुक्यातील लोणी मण अंकलगी शिवारात जीवाची पर्वा न करता तरुणांनी धाडसी बिबट्याला जिवंत पकडल्याची चित्तथरारक घटना घडली आहे. या बिबट्याला पकडण्यात सिंहाचा वाटा असलेल्या हल संगलगीसह या दोन्ही गावच्या तरुणांच्या धाडसाचे कौतुक होत आहे. पकडलेल्या बिबट्याला विजयपूर वन विभागाने ताब्यात घेतले आहे. विजापूर जिल्ह्यातील लोणी बीके येथील शेतात असलेले कल्लाप्पा कोटाळ यांच्यावर हल्ला करून बिबट्या पळून गेला. ही माहिती समजताच लोणी मन अंकलगी येथील तरुणांनी बिबट्याचा शोध सुरू केला. मन अंकलगी येथील योगप्पा नीलप्पा उडगी यांच्या द्राक्ष बागेत हा बिबट्या झोपलेल्या अवस्थेत ड्रोन दिसला.
या बिबट्याला पकडण्यासाठी लोणी मण अंकलगी येथील ग्रामस्थांनी विजयपूरच्या वनविभागाला कळवले. तसेच हलसंगी येथील वैदू समाजाच्या धाडसी तरुणांना बोलावले. संतोष बजरंगी यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या बाबू बजरंगी, गुंडू हलसंगी, इरापा बजरंगी, मलकप्पा बजरंगी, पिंटू कळ्ळी यांच्यासह वीस ते पंचवीस तरुण आले. त्यांनी बिबट्याला पकडण्यासाठी द्राक्ष बागेच्या एका बाजूस जाळे लावले. हलसंगी यावेळी लोणी, बीके, मण अंकलगी, हलसंगी आणि गोट्याळ येथील दोनशे तरुण ग्रामस्थांनी या द्राक्ष बागेला वेढा घातला. हलसंगीच्या तरुणाने जिथे जाळी लावली होती त्या त्याच बाजूला बिबट्या पळत आला आणि जाळ्यात अडकला. तेव्हा धाडस दाखवत तरुणांनी जाळीत अडकलेल्या बिबट्याला काठी आणि हाताने दाबून जागचा हलू दिला नाही. दोराने त्याचे पाय बांधले. बिबट्याला पकडण्याच्या या झटापटीत पाच ते सहा जण जखमी झाले. त्यामध्ये अर्जुन केसुगोळ, राजू म्हेत्रे आणि शिवराज पाटील हे लोणी येथील तिघे तसेच मन अंकलगी आणि गोट्याळ येथील दोघे जखमी झाले आहेत. दरम्यान विजयपूरहून वनविभागाच्या पथक घटनास्थळी दाखल झाले. पकडलेल्या या बिबट्याला तरुणांनी उचलून वनविभागाच्या पिंजऱ्यात घातले. त्यानंतर वनविभागाचे अधिकारी या बिबट्याला विजयपूरला घेऊन गेले. हलसंगी येथील वैदू समाजाच्या धाडसी तरुणाचे अनेकांनी कौतुक केले. या तरुणामुळे लोणी, मन अंकलगी आणि गोट्याळ गावचे अनेकजण बिबट्याला पकडण्यास धाडसाने पुढे आले. युवकांनी असामान्य शौर्य दाखवून बिबट्याला जेरबंद केले. सध्या कर्नाटकातील समाज माध्यमांवर बिबट्या पकडण्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्यानंतर कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील इंडी, चडचण आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात याची चर्चा रंगली आहे.